आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. तळोजा गावातील लहान मुलांना कुत्र्याने चावल्याने ते गंभीर जखमी झाले असून त्यांना मध्यरात्री दवाखान्यात दाखल करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. तळोजा परिसरात सध्या मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झाल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यापूर्वीही आसावरी गृहसंकुलामध्ये पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावल्याने अशीच घटना घडली होती. यावेळी पुन्हा एकदा कुत्र्याने तीन मुलांवर हल्ला केल्याचे काही लोकांचे म्हणणे आहे. यातील एका मुलाला गंभीर दुखापत झाल्याने त्याला नायर रुग्णालयात दाखल करण्यात आले. नौफिल सय्यद यांच्या माध्यमातून नायर रुग्णालयाचे डीन डॉक्टर उदय भट यांच्याशी त्वरित संपर्क साधून जखमी मुलावर तात्काळ उपचार करण्यात आले. त्या मुलाची प्रकृती सध्या सुधारत असून दोन दिवसात त्याला घरी सोडण्यात येईल, अशी माहिती डॉक्टर भट यांनी दिली. जखमी मुलगा गरीब मजूर कुटुंबातील असून त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने गावातील नागरिकांनी एकत्र येत चंदा गोळा करून उपचाराचा खर्च उचलला. यावेळी गावकऱ्यांनी नौफिल सय्यद तसेच मदत करणाऱ्या नागरिकांचे आणि डॉक्टरांचे आभार मानले. पनवेल महानगरपालिकेने या घटनेची दखल घेऊन त्या गरीब पीडित कुटुंबाला आर्थिक मदत करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच अशा दुर्दैवी घटना पुन्हा घडू नयेत म्हणून मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा, अशी जोरदार मागणी नौफिल शेख, पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग तसेच उपस्थित रहिवाशांनी केली.
नमस्कार, मी अक्षय, Aadarsh Live News channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपण पनवेल परिसरातील तळोजा गाव या ठिकाणी आहोत आणि आपल्यासोबत काही अ, तळोजा गावातील ना- रहिवासी आहेत आणि त्यांचं एक असं म्हणणं आहे की बाबा पनवेल महानगरपालिकेमध्ये कुत्र्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्यांना रोग देखील झालेला आहे, पिसाळलेले देखील आहेत. त्यापासून नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. प- का- काही काही दिवसापूर्वी आसावरी सोसायटीमध्ये देखील हा प्रसंग घडलेला आणि हा दोन दिवसापूर्वीच अ, तळोजा गावामध्ये देखील घडलेला आहे आणि त्या व्यक्ती त्या मुलाला मोठ्या प्रमाणात कुत्र्यांनी चावलेलं आहे. कुत्र्यांनी चावल्यामुळे ते नायर हॉस्पिटल मुंबई या ठिकाणी त्यांना ऍडमिट देखील केलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून खा- पहिल्यांदा एमजीएम हॉस्पिटल या ठिकाणी ऍडमिट करण्यात आलं. एम एमजीएम हॉस्पिटलने सांगितले की बाबा हे इथे उपचार होणार नाही, मुंबई नायर हॉस्पिटल या ठिकाणी ऍडमिट करा. रा- रात्रीच्या तब्बल एक ते दीड वाजल्यात हा प्रकार अ, त्यांनी हा प्रोसेस केलेली आहे आणि मुलाचं आता परिस्थिती एकदम चांगल्या प्रकारची आहे आणि काही दिवसात त्याला डिस्चार्ज देखील मिळणार आहे. त्यांच्यासोबत आपण बातचीत कर. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि हा कशा प्रकारचा प्रकार घडलेला आहे आणि आता मुलाची त्या मुलाची परिस्थिती कशा प्रकारची आहे?
माझं नाव आहे वसीम पटेल. मी त, मी तलोजाचा रहिवासी आहे. इथला जो मुल तीन मुलाला अ, कुत्रा चावलेला होता. एक दोन मुलं आमच्या गावातली आहेत, एक मुलं बाहेरचा आहे. ते तो बाहेरचा एक मुलं आहे ना, तो एकदम गरीब परिस्थिती आहे त्याची. तो बारीक एक तीन वर्षाचा मुलं आहे मुल आहे तो गे- त्याच्या कुत्रा चावलेला होता स- सर. आणि तो काय झाला माहिती आहे, त्याला काय खर्चा करायला काय पैसे काहीच नव्हते. ते आम्ही एक स्कॅनरवर फोटो पाठवला स्कॅनरचा, ह्याचा तंजीबचा, तो ग्रुपमध्ये पाठवला. लोकांना लय लोकांना भरपूर मदत केली.
आणि तिथे लोकांनी कोणी दोनशे, कोणी पाचशे, सगळं असं जमा करून असे पैसे जमा झाले. आणि पहिले नेला आम्ही एम जी एमला. एम जी एमला त्यांचा ट्रीटमेंट केला, सलाईन वगैरे चढवला. असं ते बोलले एक काम करा, यो हॉस्पिटल तुम्हाला इलाज बोलते नायर हॉस्पिटलला होईल. ते नायर हॉस्पिटलला नेला. ते आमचा एक अं, गावातला मुलगा होता, आमचा आत्याचा मुलगा आहे अशफाक बोलून, त्यांनी अशफाकने नेला आणि रात्री दोन वाजले, काही इलाज काहीच नाही झाला. मग त्याच्याबाद त्यांनी दोन अडीच तीन वाजता दुसऱ्या दिवसा दुपारी त्यांनी गावात आणला तर एम जी एमला. एम जी एमला परत गेले होते, तिथे अष्टविनायक हॉस्पिटल आहे आसूड गावात. ते आसूड गावात गेले, ते बोलते इथे इलाज होणार नाही, चार लाख रुपये लागतील. ते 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 डबल एक काम केलं तर परत एक नौफिल सय्यद बोलून आमच्या गावातला व्यक्ती आहे, भावी नगरसेवक आहे नौफिल सय्यद, त्यांनी नायर हॉस्पिटलला फोन लावला. तिथला डीन आहे, त्यांचं नाव पण आहे माझ्याकडे, तिथला डीन आहे हॉस्पिटलचा, ब- काय नाव आहे, उदय भट सर, जे ह्या नायर हॉस्पिटलचे डीन आहेत. त्यांतून तिथे फोन लावून नौफिल सय्यदनी फोन लावून तिथला फोन लावून तिथे ऍडमिट केला आणि ते ऍडमिट करून स- त्या डीननी नौफिल सय्यदला डॉक्टरचं नाव दिला का हे डॉक्टर तुम्हाला रात्री ऑपरेशन करेल. लगेच ताबडतोब रातची दोन वाजता त्यांना ऑपरेशन थिएटरला नेला आणि तिथला ऑपरेशन एक तास का दोन तास लागले आणि चार वाजता त्याला बाहेर काढला आणि ऑपरेशन त्याचा सक्सेसफुल झाला. आज त्याची परिस्थिती लय चांगली आहे. पहिले लय वाईट होती, आता लय चांगली परिस्थिती आहे आणि त्यांचा प्लास्टर सर्जरी पण एकदम चांगल्या तरीकेशी झालेला आहे आणि त्यांना चार दिवस अजून त्यांना नायर हॉस्पिटलला ठेवायचं आहे.
सर, हे तुम्ही जो प्रसिद्ध कुत्र्यांना जो चावतायत की अशा महानगरपालिकेला तुम्ही त्यात मदतीसाठी हाक दिला का आणि त्यांनी कशा प्रकारचा त्याच्यावर हे केलेलं आहे?
काल दोन जण आले होते, महानगरपालिकेला कॉल केलता आणि दोन जण आले होते. तर त्यातला एक जो कुत्रा चावला होता त्या तिघांना, त्या तिघांना चावला, त्याला एक कुत्रा महानगरपालिकेने धरून पकडून नेला आणि ते एकाला मारला पण इंजेक्शन देऊन, काय तेव्हा तो कुत्र्याच्या मा- गर्दनीवर चावला होता. ते महानगरपालिकेने एकाला पकडून नेलं आहे. आता त्याचा काय केले तो आम्हाला माहिती नाही, पण कुत्र्याला नेलेलं आहे महानगरपालिकेने.
अशा प्रसंगामध्ये अशा आपल्या परिसरातील तलोजातील गावातील लोकांना काय आव्हान करता, म्हणजे कशा प्रकारे त्यांनी सावधानगिरी केली पाहिजे की असे कुत्रे एक दोन तीनच होते की आणखी काही कुत्रे आहेत का तुमच्या आढळण्यात आलेले ते?
दोन तीन कुत्रे होते जे मुलांना चावत होते. बाकी आता ते आता एक ते नेला आहे, दुसरे दोन एक काला ब्लॅक कलरचा आहे आणि एक अं, अं, कोणता आहे तो लाल कलरचा, रेड कलरचा आहे, तो भेटले नाही दोघा.
तो भेटला नाही का?
ते आता कुठे गेल्यात ते माहिती आहे. आमची पोरा सोसायटीमध्ये पण गेली होती, ही जी सोसायटी आहे अं, बागेश्री, इथे पण गेली होती बघायला. बाकी कोणी मिळाला नाही. महानगरपालिका स्वतः सोबत होती आमच्या, ते कोणा भेटली नाही. एक कुत्रा भेटले, बाकी त्यांना नेलंय हॉस्पिटल आपला महानगरपालिकेला. त्यांचं काय केलं तो आम्हाला माहिती नाही. आता आम्हाला बोलले महानगरपालिका अभि हम उद्या, आता आम्ही उद्या येऊ बोलते मंगळवारी आणि बघू परत काय आहे ते परिस्थिती.
नागरिकांना काय आव्हान करताय, म्हणजे परिसरात कशी त्याची सतर्कता घेतली पाहिजे, कशा प्रकारची काळजी घेतली, काय सांगाल त्यांना?
तर मुलाला आम्ही सांगितलेलं आहे, बाबा कुत्रा बाजूशी गेला तर जरा लांबून तुम्ही पल पला आणि लांबून जा आणि पत्थर मारा पाहिजे त्यांना का ते पलतीन म्हणून. ते म्हणून ते पोरं आता काय करतात माहिती आहे, ते पहिले ते खाली घरशीन उतरत पण नाही, एवढे बि- बिल्यात सगळी पोरा. दहशत आहे बाग कुत्र्यांची, बघ- दहशत आहे पोरांमध्ये. आणि कुत्रा जेवशीन जेवशी चावले ना पोरांना, ही पोरा आज दिसतात, दोन दिवस झाले कुत्रे पोरा घराशी बाहेर निघाले पण नाही, तलेवर पण नाही येत. आई बोलतो आम्ही नाही जात, आई बोलतो खाली खेळायला जा, लेकिन पोरा जात नाही. लेकिन आता सगळी आहेत फ्री आहेत आता, इन्शाल्लाह टेन्शन नाही पोरांचा.
गावात अजून काही मोकाट कुत्री आहेत का?
नाही, आज आणखी दोन तीन आहेत पण ते भेटलेच नाही.
आहे आहे अजून
ते रात्री येतात अकराच्या बाद, अकराच्या बाद अं, येतात, लेकिन ते भेटलेच नाही महानगरपालिकाच्या. महानगरपालिका उद्या पण येणार आहेत मंगळवारी.
स्वतः.
त्यासोबतच आणखी काही रहिवासी आपल्या सोबत आहेत. सर, तुमचं नाव सांगा आणि कशा प्रकारचा प्रसंग आहे, काय सांगाल?
माझं नाव आहे तंजीब पटेल. त्या दिवशी पण आले होते जी डॉग धरणारी, तर तांदूळ पण प्रॉपर काही ट्रीटमेंट झाला नाही त्यांच्यासाठी, की मग तांदूळ त्यांना धरता पण नाही येत होती, असं काय एकदम प्रॉपर त्यांना एकदम ते होते पण नाही लेजंडसाठी. मतलब ते आता महानगरपालिकांनी पूर्ण काम केलं पाहिजे आमच्या गावासाठी, का म्हणजे ते येऊन बघून गेले पाहिजे, का काम पूर्ण केलं पाहिजे. बाकीचे जे कुत्रे आहेत त्यांना पण नेला पाहिजे त्यांना. बाकी दुसरा काय ना, बाकी जो आम्ही मदत केव्हा करायची होती आम्ही सर्व लोकांना केलेली आहे. जे आता आमचे भाऊ आहेत आसिम पटेल यांनी पण रात रातभर येऊन तिथे हॉस्पिटलमध्ये मदत केलेली आहे. आमच्या गावात पण दुसरी पोरं ही पण सगळी पोरं आणि आमची जी आणि गावाच्या लोकांतून आमच्या लय मदत केलेली आहे पैशासाठी, आणि आम्ही पण लय धावपळ केलेली आहे आमच्या. हा, आणि बाकीची जे आहे का पैशांसाठी मदत पाहत होती ते दुसऱ्या लोकांची पण आम्हाला फोन येत होते, काय ओव्हर खर्च असणार तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही करू. लेकिन तो आहे का वरच्या वरासाठी आमचा झाला कामात आणि पुढे गेला तेवढ्याच कामात पैशात आमचं काम पूर्ण झाला आणि तो पोरा एकदम फर्स्ट क्लास, एकदम टकाटक आहे. बाकी पण असं.
मी मुजाहिद मुल्ला. मी एकच बोलतो, या पोराला भरपाई महानगरपालिकेशी भेटली पाहिजे. तळोजा पनवेल महानगरपालिकेशी या पोराच्या मुले भरपाई भेटली पाहिजे. या पोरांच्या मुले, लहान लहान मुलांच्या मुले भीती वाटतो. न बाकीचे मुलं भेटत नाही, कुठे निघत नाही बाहेर. असा लय कुत्री भटकी निघल्या तिकडे.
असं नाही.
पनवेल महानगरपालिकेला काय आवाहन करताय मग?
पनवेल महानगरपालिका आमचा हेच आव्हान आहे का बा जो कुत्रे फिरतात, जे कुत्रे फिरतात त्यांना न्यावी, जलशीन जल यांशी न्यावी आमच्या तळोजा गावाशी.
पोराला तर भर- भरपाई मिळली पाहिजे.
पोरांची भरपाई मिळली पाहिजे साहेब आम्हाला, बस एवढं आमचं हे आहे.
हे होते तळोजा गावातील रहिवासी. त्यांच्या परिसरातील लहान मुलांना, तब्बल तीन मुलांना त्यांनी कुत्र्यांनी चावलेला आहे आणि पनवेल महानगरपालिकेने याची दखल घेऊन परिसरातील मोकाट कुत्र्यांना त्यांनी लवकरात लवकर पकडून घेऊन त्यांच्या काहीतरी इलावाट लावा अशी ठोक भूमिका देखील त्यांनी मांडलेली आहे. आणि पनवेल महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे त्या लहान मुलाचा त्यांना चावलेला आहे आणि त्याची ब-, त्याची भरपाई देखील त्यांनी मागितलेली आहे. या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे अवश्य कळवा. आणि असे मोकाट कुत्रे परिसरात गुंप फिरत असतील तर लहान मुलांनी त्याची देखील काळजी घेतली पाहिजे. लहान मुलं असतील किंवा युवकांनी देखील, नागरिकांनी मोठ्या प्रमाणात काळजी घेतली पाहिजे. यासोबत आपली काय प्रतिक्रिया आहे?
माझं असं म्हणणं आहे सर का आमच्या गाववाल्यांचा मी शुक्रिया अदा करतो. ज्या लोकांनी मी पैसे पाठवलेत सगळ्या लोकांचा मी शुक्रिया त्या दिवशी शुक्रिया अदा करतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.